महानगरपालिकेनं बेकायदा बांधकामं रोखण्यात अपयश आल्याचा ठपका ठेवत अधिकाऱ्यांवर आता थेट निलंबनाची कारवाई केली. मांडा टिटवाळा प्रभागातील बेकायदा बांधकामांवर कारवाई न केल्यामुळे आता महापालिकेचे सहाय्यक आयुक्त sandeep rokde यांना निलंबित करण्यात आलेले आहे. पासष्ट बेकायदा इमारतींचं प्रकरण गाजत असताना या कारवाईनंतर आता पासष्ट इमारती प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
पालिकेच्या प्रभाग समिती क्षेत्रामध्ये जे सहाय्यक आयुक्त नियुक्त केलेले आहेत, हे सहाय्यक आयुक्त त्या क्षेत्रासाठी अनधिकृत बांधकामाच्या नियंत्रणासाठी, निष्कासनासाठी पदनिर्देशित अधिकारी म्हणून कार्यरत असतात. पदनिर्देशित अधिकारी म्हणून त्यांनी जे काही काम करायला पाहिजे त्या कामामध्ये जर कसूर झाली, त्यांच्या कर्तव्यात हलगर्जीपणा झाला किंवा त्यांनी जे कर्तव्य करायला पाहिजे ते नाही केलं असं त्यांच्या विभाग प्रमुखांची खात्री झाली तर ते विभाग प्रमुख त्यांच्या विरोधात विभागीय चौकशीचा किंवा शिस्तभंगविषयक चौकशीचा अहवाल पाठवू शकतात. तसं या प्रकरणामध्ये प्रभाग समिती अ मध्ये अनधिकृत बांधकामांसंदर्भात बऱ्याच तक्रारी माननीय आयुक्त महोदयांच्या स्तरावर, उपायुक्त महोदयांच्या स्तरावर, अतिरिक्त आयुक्त महोदयांच्या स्तरावरती प्राप्त झाल्या होत्या आणि त्या सर्व तक्रारींच्या अनुषंगाने उपायुक्त अनधिकृत बांधकामे आणि निष्कासन श्री अवधूत तावडेजी यांनी त्यांच्या विरोधातला एक कारवाईचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाकडे माननीय उपायुक्त गोडसे साहेब यांच्यामार्फत पाठवला होता. त्याच्यामध्ये कर्तव्यात कसूर केल्याबद्दल त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई प्रस्तावित करण्यात आली होती. त्या शिफारशीनुसार माननीय आयुक्त महोदयांनी त्यांना मान्यता दिली. त्यानुसार सामान्य प्रशासन विभागाने निलंबनाची कारवाई पूर्ण केलेली आहे.